नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cooking. आज आपण बनवणार आहोत sitafal basundi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे मी, दोन sitafal घेतलेली आहेत, अर्धा किलो वजनाची sitafal आहेत ही, तीन चमचे साखर घेतलेली आहे, दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, चार वेलची घेतलेल्या आहेत आणि एक चिमूटभर केशर घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये दूध घालून घेऊया. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे, त्यासाठी आधेमध्ये हलवत राहायचं म्हणजे दूध खाली लागत नाही. मी हे दूध आटवून घेते. बघू शकता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपण केशर घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं हे सगळं आणि अजून आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. हे दूध आटत आहे तोपर्यंत आपण सीताफळचा गर काढून घेऊया. सीताफळचा गर काढण्यासाठी इथे एक मी मोठी गाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये आता या सीताफळचा सगळा गर घालून घेऊया आपण. असं सगळं सीताफळचा गर आपण काढून घेऊया. जास्तही सालीला घासून गर नाही काढायचा, नाहीतर त्याची चव अशी तुरट लागते आणि त्यामुळे sitafal बासुंदीची चवही बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे वरवरचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता चमच्याच्या साहाय्याने यातला गर आपण बाजूला काढून घेणार आहोत. चमच्याने असं प्रेस करत राहायचं म्हणजे यातला गर अगदी सहजपणे निघतो आणि बियाही एकदम सहजपणे वेगळ्या होतात. सीताफळाचा गरही बाउलमध्ये जमा झालेला आहे आणि बियाही अगदी सहजपणे निघत आहेत. सगळ्या बिया व्यवस्थित काढून झालेल्या आहेत. आता हा चाळणीमधला जो गर आहे तो आपण बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. अगदी सहजपणे अशा पद्धतीने आपण सीताफळचा गर काढून घेऊ शकतो. आता दुसऱ्या सीताफळचाही मी गर काढून घेते. बघा, सीताफळचा गर काढून झालेला आहे, अगदी व्यवस्थित गर निघालेला आहे, बघू शकता. दूधही इथे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये मिल्क पावडर घालून घेऊया. मिल्क पावडर तुम्ही दुधामध्ये मिक्स करूनही घालू शकता किंवा अशीही घातली तरी काही हरकत नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत.
अजून एक दोन मिनिट साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये सीताफळचा गर घालून घेऊया. सगळा गर घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून झालं की अजून पाच सहा मिनिट याला आपण आटवून घेणार आहोत. बघू शकता basundi एकदम व्यवस्थित घट्ट झालेली आहे. छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एकदम छान sitafal basundi झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर ही अजूनच घट्ट होते. sitafal basundi आपली तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघा basundi एकदम मस्त दिसत आहे. छान रवाळ टेक्स्चर आलेला आहे त्याला. आता ही basundi एक तासभर फ्रीजमध्ये थंड करून घ्यायची आणि मग तुम्ही ही basundi सर्व करू शकता. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया सजावटीसाठी. तुम्हाला ही sitafal basundiची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.